हॅलो, तुमचं रील टाकलं बघितलात?
हा, बघितला सर, बघितला मी बघितला.
हां हां बरं, दीडशेपेक्षा जास्त लोकांनी तेव्हा बघितलं होतं, आता अजून बघितलं असणार.
ओके ओके, हरकत नाही सर.
हां बरं, हे हे काय म्हणतो, घटस्फोटीत आहात तुम्ही?
हा सर, घ घटस्फोटित आहे.
आणि मुलं किती आहेत?
एकच मुलगा आहे सर मला.
बरं, आणि भाईंदरमध्ये राहता आता?
हा सर, भाई.
आणि मूळ कुठले आहात?
मी गुजरातचा आहे सर, बरोडाचा.
गुजरात बडोदा, ओके. आणि कास्ट कुठली आहे?
मी schedule caste.
Schedule caste, okay.
आमचं जेबूम जेबीम बरोबर कनेक्ट कनेक्ट होतो.
जय भीम, हां हां बरं. आणि हे जन्मतारीख किती आहे?
माझा एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आहे जन्म.
एक एकोणीसशे ब्याऐंशी. शिक्षण?
शिक्षण माझं दहावी झालं सर.
काय काम करता?
मी महाविद्यालयामध्ये लायब्ररी अटेंडंट आहे.
महाविद्यालय.
हा, विद्यालय, महाविद्यालयामध्ये महा हे लायब्ररी अटेंडंट आहे.
बरं, आणि पगार किती आहे?
मला सर थर्टी फाय आहे.
थर्टी फाय, बरं. आणि अपेक्षा तुमची काय आहे?
अपेक्षा सर, समोर मला आपत्ती असेल तर मला चालेल.
अपत्य चालेल, बरं. आणि मुल मुलगी कुठली पाहिजे?
हां. मुलगी सर मला भाई आपल्या मुंबईचीच पाहिजे.
मुंबईमधली पाहिजे, बरं.
हां, कारण की माझा भले गुजरातचा आहे मी, पण माझा जन्म मुंबईमधला आहे.
बरं, मुंबईमध्ये राहण्याचं पोझिशन कशी आहे?
तर माझा स्वतःचा एक वन बी एच केचा फ्लॅट आहे.
वन बी एच के भाईंदरला आहे ते?
हा, भाईंदरला.
बरं, आणि तुम्ही कोण कोण राहता तिथे?
मी आहे, माझी आई आणि माझा मुलगा.
भावंडं?
मला एक भाऊ आहे, पण त्याने ते वेगळं केलेलं आहे लग्न, महाराष्ट्रामध्येच केलं, बौद्धमध्ये.
हां हां हां
पण तो सेटल आहे त्याच्या लाईफमध्ये, त्याने स्वतःच करून घेतलं.
बरं. आणि बहीण वगैरे?
मला ताई नाही आहे, बहीण नाही आहे.
बहीण नाही, बहीण नाही, बरं. मग आई आई आहे आता. आणि वडील?
आई आहे, जॉब करते आई माझी. वडील नाही आहे सर मला.
काय झालं होतं?
ते हे अल्कोहोल वगैरे घ्यायचे आणि बरेचसे वर्ष झाले आता, कमीत कमी चाळीस वर्ष होत आले.
होय का, हां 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 बरं. आणि आता तुमचा मुलगा किती म मोठा आहे?
माझा मुलगा सर आठ वर्षाचा आहे.
आठ वर्षाचा आहे. हां, स्कूलमध्ये जातो का?
हा हा, इंटरनॅशनल शाळेमध्ये.
बरं बरं, हां हां ठीक आहे, चाल
कारण की आता शिक्षण शिक्षण लय महत्वाचं ना सर. शिक्षण मुलांनी घेतलं तर पुढे जाऊन ते काहीतरी करू शकणार.
हो बरोबर,
आपल्याकडे काय आहे त्यांना द्यायला आता?
खरं आहे खरं आहे, हो.
आता जसं आम्ही आमच्या पायावर उभे राहून बनवलं, तसं ते पण त्यांच्या पायावर उभे राहून बनवतील ना काय ना काय.
हो बरोबर आहे, हो.
पण शिक्षण देणं आपलं काम आहे की बाबा शिक्षण चांगलं घ्या, एज्युकेशन चांगलं घ्या.
हां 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 तुमची मिसेसचं काय झालं होतं?
असं आहे. माझ्या मिसेसला सर राहायचं नव्हतं.
राहायचं नव्हतं, हां.
हा,
मग ती मुलाला घेऊन गेली नाही?
नाही, मुलाला घेऊन गेलेली, पण परंतु आम्ही लोकांनी मग हे केलं ना, मुलगा हवाय म्हणून, म्हणजे काय दुसरीकडे जाणार त्या मुलाकडे दुर्लक्ष घालणार कोण,
हां. खरं आहे, खरं आहे. हो.
असं आहे. हा, लग्न नाही करणार असेल तर आणि भेटायला नाही देत होते ना मला सर,
बरोबर बरोबर.
भेटायला द्यायचे नाही ते, असं आहे.
हां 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 हां. आता कस्टडी तुम्हीच घेतलात मुलाची?
हा सर, कस्टडीमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. बरं. आणि समोरची जी मुलगी असेल तिला एखादं मूल असेल चालेल ना?
चालेल ना सर, मुलगा असेल मुलगी असेल तरी चालेल.
होय ना? हां, ठीक आहे, ठीक आहे.
त्यांना पण आपण जसं माझा मुलगा शिकतोय त्यांना पण आपण तसंच शिक शिकण्याचा प्रयत्न करू की बाबा तू पण शिक पुढे आयुष्यामध्ये स्टँड स्टँड उभा राहायला तर शिक्षणच पाहिजे.
खरं आहे, खरं आहे. हो हो हो. बरोबर. हां हां हां. ठीक आहे, छान विचार आहे तुमचे. ठीक आहे, चालेल. तुम्हाला माहिती आहे मी रेकॉर्डिंग करून घेतो आहे?
हा हा माहिती आहे ना.
माहिती आहे ना? बरं. हां हां हां.
हा हा
बरं, तुमचा नंबर सांगा.
सर, माझा नंबर आहे nine eight two zero four six five two double one
हां. Five two double one. Okay.
five two double one.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मुलीं मुलींनो लक्ष द्या इथे. तुम्ही ऐकला असणार हा व्हिडिओ, पुन्हा एक मी रिपीट करत नाही जास्त. हा जो मुलगा आहे तो मूळ गुजरातचा आहे आणि घटस्फोटित आहे. एक मुलगा आहे एवढं लक्षात ठेवा. एकोणीसशे ब्याऐंशी. हां, शासकीय नोकरी आहे, पस्तीस हजार इन्कम आहे त्यांचं, महिना पगार आहे. तर जी कोण मुलगी बघते आणि तिला सेकंड मॅरेज चालत असेल किंवा ती शक्यतो घटस्फोट असलं तर उत्तम होईल, घटस्फोट किंवा विधवा, तर तिला एखादं मूल असेल तरी चालेल त्यांना. आणि जे काय आहे तुम्ही सामोपचाराने डिस्कस करून करू शकता. मुलगा वेल सेटल आहे, स्वतःचं म्हणजे घर वगैरे मुंबईमध्ये आहे भाईंदरला स्वतःचं असं. मुलासोबत एक आई आहे मुलाची, बाकी भावंड वगैरे कोणी नाही आहेत. भा भाऊ आहे तो सेपरेट राहतो आहे असं त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलेलं आहात. तर तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करा, चर्चा करा. नवरा मुलाचा संपर्क निळ्या लाईनमध्ये जे दिसतंय तुम्हाला निळ्या बॉक्समध्ये तो नंबर आहे तो मुलाचा डायरेक्ट आहे. त्या मुलाला डायरेक्ट कॉल करा आणि त्याच्याजवळ अधिक माहिती विचारून घ्या. आणि तुम्ही प्रत्यक्षात भेटून तिथे एकमेकांशी चर्चा करू शकता. अधांतरी चर्चा करू नका. जे काय ते समोरासमोर जाऊन भेटा, बघा आणि चर्चा करा. एकमेकांच्या वेळ मागून घ्या आणि तसंच जाऊन भेटा, डायरेक्ट जाऊ नका. आणि बघा, ज्यांना ज्यांना घटस्फोटीत चालतं सो स्व इच्छेने लग्न करा, सगळ्यात महत्त्वाचं. कुठलंही जबरदस्तीने लग्न करू नका. इथे मी मध्यस्थी करत नाही आहे, तुमच्यावर फोर्स करत नाही आहे. जे काय आहे ते सामोपचाराने करा, जेणेकरून कसं संसार पुढचा सुखाचा झाला पाहिजे. आजकाल बघा, छोट्या छोट्या भांडणावरून क्लेश होतात, ते क्लेश पुढे जाणवता कामा नये. यासाठी स्वेच्छेने लग्न करा. जे काय तुमचे विचार आहे ते एकमेकांना सांगा, भविष्याचं काय प्लॅनिंग असेल ते सुद्धा मांडू शकता आणि एकमेकांची व्यवस्थित चौकशी करा आणि लग्न करा. म्हणजे कुठे प्रॉब्लेम येता कामा नये. एकमेकांचं मोल स्वीकारण्याची जबाबदारी स्वीकारा आणि तसं लग्न करा. हं?
माझा मॅसेज जो काय आहे हा तो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इतर जी गरजू मुलगी आहे तिच्यापर्यंत हा मेसेज जाऊ देत. जे जे कोण सोशल ज्यांना करा असं वाटतं, काहीतरी दुसऱ्यांसाठी धडपडावं असं वाटतं, त्या त्यांच्याजवळ जर सोशल ग्रुप असतील तर त्या ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुंबईमध्ये व्हायरल करून मुंबईमध्ये म्हणजे शक्यतो त्याला मुंबईमधली मुलगी हवी आहे मुलाला या, तर त्यामुळे मुंबईमधलीच मुलगी असण्यासाठी मुंबईच्या ग्रुपमध्ये शेअर करू शकता. आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. भाईंदरमधला मुलगा आहे, मूळ आहे गुजरातचे, पण मूळ म्हणजे जे जन्म झाला तो इथेच झाला आहे मुंबईमध्ये, त्यामुळे कसं शक्यतो त्यांना मुंबईतलं पाहिजे असं. शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.